पैठण तालुक्यातील महाराष्ट्र ग्रामीण बँक शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार देत आहे. यामुळे येथील शेतकरी बँकेवर नाराजी व्यक्त करत आहे. ऐकलत काय म्हणतायत पैठणच्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अधिकारी? आर्थिक विवंचनेत अडकलेल्या शेतकऱ्यांना कर्ज वाटपासाठी कशी टाळाटाळ केली जाते त्याचं हे जिवंत उदाहरण.
शेतकऱ्यांना काही कर्ज देत नाही अशी शेतकऱ्याची तक्रार आहे. काय कारण आहे तुम्ही मायक्रोला न द्यायची?
नाही नाही, वाटपच नाही सुरू झालं.
नाही, वाटप सुरू झालं म्हणजे आज कसं काय? तुम्ही काय आम्हाला काय जुलैमध्ये वाटप करणार आहे का?
नाही नाही, आता ऑफिसचं पत्र आल्यानंतर आमची मिटिंग होईल.
असं कसं काय? आज राज्य सरकारने घोषणा केलेली आहे, घोषणा केली असेल तर तुम्ही पत्र देणार नसतं मग कधी देणार तुम्ही आम्हाला कर्ज?
आहे ना. नाही नाही, मग तुम्ही आता एक काम केलं तर बरं होईल, आमच्या RM ऑफिसला भेटलं तर बरं होईल.
मी काल त्यांच्याशी बोललो, मी काल कलेक्टरशी बोललो, ऑफिसशी बोललो, ते म्हटले आम्ही कळवलेले सगळ्यांना.
हां हां. नाही नाही, त्यांनी काहीच कळवलं नाही अजून.
हा, तुम्हाला कुठल्या प्रकारचा आदेश नाही की शेतकऱ्यांना कर्ज वाटप करा म्हणून?
नाही नाही, त्यांनी सांगितलं की सध्या वाटप करू नका, सध्या वसुली करा 15 तारखेपर्यंत, 15च्या नंतर मग तुम्हाला आम्ही पत्र देऊ.
सध्या वाटप करू नका, अहो
नाही, वसुली नाही, मीटिंगमध्ये सांगितलं ना तोंडी त्यांनी, वसुली करा 15.
तोंडी वसुली करा.
अशा प्रकारे औरंगाबाद जिल्ह्यातल्या अनेक बँकांनी शेतकऱ्यांना नव्याने कर्ज पुरवठा करायला नकार दिलाय. नव्याने कर्ज पुरवठा करा असे कुठलेही आदेश नसल्यानं कर्ज पुरवठा होऊ शकत नसल्याचं उत्तर बँकांकडून दिलं जात आहे. कर्जाच्या पुनर्गठनासंदर्भातही सावळा गोंधळ, तर दुसरीकडे नवीन शेतकऱ्यांना सुद्धा कर्ज पुरवठा करण्यास बँकांनी असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे खरीपांच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये अधिकच वाढ झाली आहे. मागची 2 वर्ष सातत्यानं पडणारा दुष्काळ, गारपीट आणि अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं पार कंबरडं मोडलंय. अशा परिस्थितीला तोंड देत शेतकऱ्यांनी मागचे सर्व हाल अपेष्टा विसरून शेतीच्या कामाला लागल्याचं दिसतंय. मात्र शेतकऱ्यांसाठी बँकेची दारं बंद झाल्यानं पेरणीसाठी बी बियाणं खरेदी करण्यासाठी त्यांना लोकांपर्यंत हात पसरावे लागतायत. सोबतच अनेक शेतकऱ्यांना बेबाकीचा म्हणजेच कर्ज नसल्याच्या दाखल्यासाठी अडवणूक केली जातीये.
राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्याची घोषणा केली खरी, परंतु वस्तुस्थितीमध्ये या ठिकाणी अद्याप GR न आल्यामुळे शेतकऱ्यांच्याकडे फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मराठवाड्यामध्ये गेल्या 3 वर्षाचा दुष्काळ आणि दुष्काळामुळे झालेली शेतकऱ्याची होरपळ आणि गेल्या 6 जूनपासून या ठिकाणी पडत असलेला पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना वाटतं की आता यावर्षी कधी गेल्या 4 वर्षामध्ये पाऊस नव्हता, यावर्षी पाऊस झालेला आहे, पहिली मृगामध्ये पेरणी झाली पाहिजे या प्रकारची शेतकऱ्यांची अपेक्षा असते. परंतु या ठिकाणी परिस्थिती अशी लक्षात दिसते की शेतकऱ्याकडे गेल्या 4 वर्षाच्या दुष्काळामुळे पैसा नाहीये. राज्य सरकारने घोषणा केली आहे की कर्जाचं पुनर्गठन केलं पाहिजे, पण पुनर्गठन म्हणजे नक्की काय या प्रकारची माहिती शेतकऱ्यांना नाही आणि बँकेला नाहीये. या ठिकाणच्या तलाट्यांनी किंवा कृषी अधिकाऱ्यांनी त्या पद्धतीचं अजून काही सांगितलेलं नाहीये. पुनर्गठन याचा अर्थ असा आहे की पूर्वी जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं असलं तर ते 5 हप्त्यामध्ये 5 वर्षाचे 5 हप्ते तयार करायचे आणि 5 वर्ष त्यांनी ते फेडायचे आणि नवीन जर त्याला पीक कर्ज पाहिजे तो नव्याने त्याला पीक कर्ज द्यायचं, या प्रकारचा सरकारचा आदेश असताना सुद्धा सध्या कुठल्याही सहकारी बँका, राज्य बँका किंवा छोट्या ज्या संस्था आहेत त्या कर्ज द्यायला तयार नाही.
अवघ्या महाराष्ट्रात दुष्काळ पडलेला असताना शासनाने निर्णय घेऊन सुद्धा बँका आज रोजी शेतकऱ्यांना कर्ज देत नाहीत आणि बी बियाण्यासाठी लोक आज रोजी बँकाकडे चक्रा मारित आहेत, तरी देखील बँका याची काहीच नोंद घेत नाहीत आणि ते सांगतात की आम्हाला वरून आदेश आले नाही, तुमच्या खात्यामध्ये पैसे पाहिजे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर पैसे असते तर शेतकरी कशाला तुमच्याकडे पीक कर्ज घेण्यासाठी आला असता. आज रोजी जर शेतकऱ्याला जर पीक कर्ज दिलं नाही तर त्याची पेरणी होऊ शकत नाही किंवा कपाशी लागवड होऊ शकत नाही. त्या चिंतेचे बाबतीत सुद्धा सरकार लक्ष देत नाही आणि बँकेवाले सुद्धा कर्ज देत नाही.